छत्रपती संभाजीनगर येथे सुरू असलेल्या व्हिजन ट्रॉफी टी ट्वेंटी लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये आज झालेल्या सामन्यामध्ये एलिट क्रिकेट क्लब संघाने एकात्मा क्रिकेट क्लबचा चार विकेट राखून पराभव केला. या सामन्यामध्ये सुधांशू गुंडेती याने अष्टपैलू कामगिरी केल्याने त्याला सामनावीर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. झलानी टूल्स मैदानावरती सुरू असलेल्या स्पर्धेमध्ये आज एकात्मा क्रिकेट क्लब संघाने नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात आठ बाद एकशे सव्वीस धावा काढल्या होत्या. या धावसंख्येचा यशस्वी पाठलाग करताना एलिट क्रिकेट क्लबने अठरा पूर्णांक एक षटकात सहा बाद एकशे सत्तावीस धावा फटकावत चार विकेट राखून सामना जिंकला. या सामन्यामध्ये सुधांशू गुंडेती याने चोपन्न चेंडूमध्ये सदुसष्ट धावांची धमाकेदार अर्धशतकी खेळी केली. त्याने अकरा चौकार मारले आणि डॉक्टर ज्ञानेश्वर बनकर एकोणतीस धावा तर डॉक्टर सुनील काळे यांनी तेवीस धावांची सुरेख फलंदाजी केली. तर गोलंदाजीमध्ये आकाश राजपूत, राजेश शिंदे आणि गिरीश खत्री यांनी प्रत्येकी दोन विकेट घेत आपला ठसा उमटवला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सुधांशू गुंडेती याला सामनावीर पुरस्कार देण्यात आला आहे.